माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय पंधरावा व अध्याय सोळावा कथासार. तर आता आपण पाहूयात अध्याय पंधरावा कथासार. तीर्थाटन करणे, हटयोग आदी साधनांचा आग्रह धरणे, वेदाभ्यास आणि शास्त्रज्ञान हे जरी योग्य असले तरीही केवळ निस्सीम निरपेक्ष भावनेने श्री स्वामी भक्ती केली असता चार पुरुषार्थाची प्राप्ती होते. पाप, ताप, दैन्य यांपासून मुक्तता मिळते. प्रपंचसागर पार करून मोक्षाचा पैलतीर गाठता येतो. आपल्या हातून योग्य ते कर्म आणि आचरण घडल्यास श्री स्वामी आपल्यासाठी स्वर्गमुखाचे प्रवेशद्वार उघडतात. तसेच नित्य नामस्मरण करणाऱ्यांना ते जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतात. हे स्मरणात ठेवावे असे मार्गदर्शन करून ग्रंथकार अध्यायास प्रारंभ करीत आहे. मंगळवेढा येथे श्री स्वामींचे वास्तव्य असतानाचा हा प्रसंग आहे. तेथील वास्तव्यादरम्यान श्री स्वामी जंगलात राहत असत आणि अधेमध्ये गावात येत असत. त्यांच्याकडे पाहता सकृत दर्शनी ते वेडसर असावेत अशी ग्रामस्थांना शंका येत असे. त्यामुळे अनेक जण श्री स्वामींच्या विरोधात बोलत असत. जे कोणी श्री स्वामींविषयी प्रेम आणि आदरभाव दाखवीत असत त्यांची हेटाळणी हे कुटील ग्रामस्थ करीत असत. याच मंगळवेढ्यामध्ये बसप्पा तेली नावाचा दरिद्री इसम श्री स्वामी सहवासात आला आणि पुढे कायम त्यांच्यासोबत येऊ जाऊ लागला. त्यांचे श्री स्वामींचरणी मन जडले. श्री स्वामींपाशी त्याने आपला संसार लुटवला अशी चेष्टा ग्रामस्थ करू लागले. मात्र एके दिवशी श्री स्वामी कृपेने एक चमत्कार घडला आणि श्री स्वामींनी बसप्पाने पकडलेल्या जिवंत सर्पाचे सोन्याच्या लगडीमध्ये रूपांतर करून त्याचा भाग्योदय घडवून आणला. ही अद्भुत कथा सांगून या अध्यायाच्या शेवटी ग्रंथकारांनी श्री स्वामी सूत यांच्याविषयीचे कथानक पुढील अध्यायात कथन करीत असल्याची पूर्वसूचना दिलेली आहे. अशा प्रकारे पंधरावा अध्याय संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय सोळावा कथासार. या अध्यायाचा प्रारंभ करताना ग्रंथकार श्री स्वामी समर्थांविषयी सांगतात की भक्तजनांच्या रक्षणासाठी यतिरूप धारण करणाऱ्या श्री दत्तात्रयाचे पृथ्वीवर अक्कलकोट येथे वास्तव्य केले आहे. त्यासोबतच या अध्यायामध्ये येणारे श्रेष्ठ अशा स्वामीसुतांचे चरित्र जे कुणी भक्त मनोभावे श्रवण करतील त्यांचे महादोष लयाला जातील, नाश पावतील असेही ठाम प्रतिपादन करीत ग्रंथकार स्वामीसुतांचे चरित्र कथन करीत आहेत. कोकणातील राजापूर प्रांतामध्ये राहणारे हरिभाऊ नावाचे मराठा गृहस्थ नोकरीनिमित्ताने मुंबईला स्थायिक झाले.
येथे त्यांचे मित्र पंडित यांना व्यवसायात तोटा सहन करावा लागला. त्यांनी स्वामींचरणी गाऱ्हाणे घातले की आपण आठ दिवसात मला कर्जमुक्त केले तर मी आपल्या दर्शनास येईन. पुढे सात दिवस काही घडले नाही. मात्र आठव्या दिवशी हरिभाऊ व त्यांचे मित्र जाऊन पंडितांची भेट घेते झाले. व्यवहारात खोट आलेल्या हरिभाऊंनी पंडितांना आपल्यासोबत व्यवहारात येण्याची गळ घातली. पंडित कसेबसे तयार झाले. मात्र श्री स्वामी कृपेने या तिघांना पुढे व्यवहारात अपार फायदा घडला. त्यामुळे हे सर्वजण अक्कलकोटास गेले व स्वामी कृपेने या तिघांना पुढे व्यवहारात अपार फायदा घडला. त्यामुळे हे सर्वजण अक्कलकोटास गेले व स्वामी कृपेचा आनंद अनुभवू लागले. श्री स्वामींनी हरिभाऊंना चांदीच्या पादुका तयार करून आणण्यास सांगितले. यातूनच हरिभाऊंना श्री स्वामींचा ध्यास लागला. ते वारंवार अक्कलकोटास जाऊ लागले. पुढे श्री स्वामींनी हरिभाऊंना आपला सूत म्हणून स्वीकारले आणि संसार लुटवण्यास सांगितले. श्री स्वामींच्या सांगण्यानुसार हरिभाऊंनी संसार लुटवला आणि गोसावी होऊन मुंबई येथे श्री स्वामी मठाची स्थापना केली व स्वतःला ते पूर्णत्वाने श्री स्वामी सेवेमध्ये झोकून देते झाले. अशा प्रकारे सोळावा अध्याय समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर माऊलीनो, तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.